नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
स्वर्गीय माननीय आमदार डॉक्टर गणपतरावजी देशमुख भाई यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आठवणीतील आबासाहेब. स्वर्गीय आबासाहेब यांच्या जयंतीनिमित्त वृत्तपत्रांमध्ये व सर्व सोशल मीडियामध्ये आपल्या आठवणीतील स्वर्गीय आबासाहेबांच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील योगदान तसेच पाणी प्रश्न या विषयाची माहिती व आठवणी आपण आमच्या समितीकडे सादर करून आबासाहेबांच्या आठवणींना उजाळा द्यावा, असे आवाहन खानापूर नगरपंचायतीचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट माननीय श्री युवराज गोडसे यांनी केलंय. माहिती सादर करण्यासाठी आमचा मोबाईल क्रमांक 9623721111. आजची संकल्पना पाठवली आहे माननीय श्री गोपीनाथ भानुदास सूर्यवंशी, अध्यक्ष, पुरोगामी युवक संघटना, सांगली जिल्हा, सदस्य, मध्यवर्ती कमिटी, शेतकरी कामगार पक्ष, महाराष्ट्र राज्य. चला तर मग पाहूयात सूर्यवंशी यांच्याकडून आठवणीतील आबासाहेबांच्या काही संकल्पना.
टेंभू योजनेचे जनक आणि महाराष्ट्रातील राजकारणातील भीष्म पितामह म्हणून ज्यांची ओळख आहे असे स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेब, आबासाहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आणि आठवणी जाग्या करण्याच्या दृष्टीनं खानापूर नगरपंचायतीचे नगरसेवक आमचे मित्र ॲडव्होकेट युवराज गोडसे साहेब यांनी आठवणीतले आबासाहेब असा हा एक उपक्रम चालू केल्याचं समजलं. ही खरं गोष्ट अभिमानास्पद आणि अभिनंदनीय आहे. खरं तर अशा उपक्रमाला शुभेच्छा देणं प्रथम गरजेचं आहे आणि त्या निमित्तानं काही गोष्टी आज भागातील आणि जिल्ह्यातील असेल आणि महाराष्ट्रातील लोकांच्या समोर जाणं गरजेचं आहे. आबासाहेब देशमुख आणि आमच्या कुटुंबातील आमचे आजोबा पैलवान भीमराव तात्या सूर्यवंशी यांचा राजकीय पक्ष एक असल्या कारणाने वारंवार एकमेकांशी संपर्क होत होता. पहिला संपर्क त्यांच्या आमदारकीच्या काळात आबासाहेबांचा झाला. तदनंतर वेळोवेळी पाणी परिषदेच्या निमित्तानं नागनाथअण्णा, भारत पाटणकर साहेब आणि गणपतरावजी देशमुख साहेब हे पाणी परिषद आणि टेंभू योजना असं समीकरण जणू घाटमाथ्यावर राबवलं जात होतं आणि पाणी परिषदेच्या माध्यमातून ही चळवळ जिवंत ठेवायची ह्या हेतूने भीमराव तात्या असतील आणि आबासाहेब असतील यांचा वारंवार संपर्क होत होता. रोजगार हमीच्या 1972च्या काळात रोजगार हमीच्या कामाच्या निमित्तानं ND Patil साहेब आणि गणपतराव देशमुख साहेब यांच्या माध्यमातून ऐनवाडी डोहळे गावचा रस्ता असेल, मुलांवाडी गावचा रस्ता असेल, अशा महत्त्वपूर्ण तालुक्याला जोडणाऱ्या रस्त्यांचं काम, तलावांची कामं या काळात भीमराव तात्यांनी गणपतराव देशमुख साहेब आणि ND Patil यांच्या माध्यमातून भागाला करून दिला. आणि अशा निमित्तानं आज आठवणी जाग्या करताना 2015 साली आबासाहेबांचं शेवटचं भाषण करंजे नगरीत झालं आणि त्या कार्यक्रमात ND Patil साहेब, आबासाहेब, मोहनरावजी कदम साहेब अशी ज्येष्ठ मंडळी या कार्यक्रमात होते. आणि 2015 साली सुद्धा टेंभू योजनेचं पाणी आपल्या भागाला मिळालं नव्हतं. त्यावेळेला ND दाजी आणि आबासाहेबांनी 2015 साली या कार्यक्रमातनं सांगितलं होतं की टेंभू योजनेचं पाणी जर आलं नाही तर जनचळवळ उभा करून या लढा मोठ्या प्रमाणात आपण लढू. ही आबासाहेबांच्या आणि करंजे गावचं जे नातं आहे ते दृढ करणाऱ्या होत्या आणि त्या निमित्तानं कोणा आबासाहेबांच्या रूपानं टेंभू योजनेला जनक मिळाला आणि आबासाहेबांच्या मुळे ही योजना पूर्ण झाली. ह्या आठवणी जागा करत असताना आबासाहेबांच्या पावलावर पाऊल टाकून आज सांगोला तालुक्यात किंबहुना महाराष्ट्राचे पुरोगामीचे प्रदेशाध्यक्ष म्हणून बाबासाहेब देशमुख अत्यंत उल्लेखनीय काम त्यांचं चालू आहे. त्यांचा जनसंपर्क आणि समाजात मिळून मिसळून राहण्याची जर पद्धत बघितली तर आबासाहेबांच्या सारखीच बाबासाहेबांची कामाची कृती दिसून येते आणि कर्तृत्व दिसून येते. त्यामुळं मी बाबासाहेबांच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा देतोय. त्याचबरोबर हा उपक्रम ज्यांनी राबवला ह्या उपक्रमाला सुद्धा मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.